Hello friends, welcome to our channel Sandip sir academy. मित्रांनो, आजच्या या सेशन मध्ये तुम्हाला त्रिकोणावरील काही ट्रिक्स सांगणार आहे मित्रांनो, जे की बघा मित्रांनो तुम्ही काही सेकंदामध्ये आन्सर करणार बघा, काही सेकंदामध्ये. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया मित्रांनो ट्रिक्सला. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, येथून पुढे तुम्हाला एकूण एक tricks, best of best tricks मित्रांनो, अशी प्रश्न तुम्ही या पद्धतीने सोडवलीच नसतील. ओके, त्या पद्धतीने आपण सोडविणार आहोत. चला मग सुरुवात करूया बघा मित्रांनो. पहिला प्रश्न बघा, एकदम कॉन्सेप्च्युअल मित्रांनो, काहीही गोंधळ न उडवता एकदम इझिली सॉल्व्ह होणार. बघा, पाया पाच सेमी व उंची बारा सेमी असणाऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती असेल? बरोबर, कर्ण किती असेल मित्रांनो? यात लक्षात घ्यायचं एक विषम संख्या बघा, विषम संख्या बारा विषम आहे का नाही? पाच विषम आहे, यस. मग पाचाचा सरळ वर्ग करायचा बघा, पाचाचा वर्ग किती तर पंचवीस. ओके, पंचवीस मिळाला. त्याच्यातनं जी बाजू दिलेली आहे, उंची दिलेली आहे ना, तर उंची मायनस करून घ्यायची. बारा मायनस केलं किती राहिले? तेरा. म्हणजे तुमचा आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो? ओके, या प्रकारे मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह केलेला नसेल बघा असा प्रश्न, काही टेन्शन नाही. बघा अजून प्रश्न घेऊया, प्रॅक्टिस देखील क्लिअर होणार. बघा पुढचा प्रश्न, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजूची लांबी सात सेमी व चोवीस सेमी आहे, तर कर्णाची लांबी काढा. बघा मित्रांनो, यात पण काय करू बघा, विषम संख्या कोणती? सात, बरोबर. मग मी करणार साताचा वर्ग किती असतो? साताचा वर्ग एकोणपन्नास, बरोबर. त्यातनं मायनस करायचा काय? चोवीस मायनस करायचा. बघा चोवीस मायनस करणार, उरणार किती मित्रांनो? नवातनं चार गेले पाच आणि चारातनं दोन गेले दोन, म्हणजे किती उरले? पंचवीस. तर ती राहिलेली बाजू म्हणजे तो कर्ण किती असणार? पंचवीस चा आन्सर येईल ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर ना मित्रांनो? चला अजून बघूया पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न बघा. ओके, चला बघा पुढचा प्रश्न, काटकोन त्रिकोणात काटकोनातील दोन बाजूंची लांबी तीन सेमी व चार सेमी असल्यास त्याच्या कर्णाची लांबी किती असणार आहे? बघा आता कर्णाची लांबी बघा, विषम संख्या कोणती मित्रांनो? तीन सेमी ही आहे विषम. चला तर मग तीनाचा वर्ग करूया. तीनाचा वर्ग किती मित्रांनो? नऊ. आता या नवामधनं ती जी बाजू दिली ती मायनस करा, चार मायनस केला, राहिला किती? पाच. किती राहिला? पाच. म्हणजे तुमचा आन्सर किती? ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके ना?
यस, ओके. चला अजून मित्रांनो वेगळा प्रश्न घेऊया. त्या वेगळ्या प्रश्नामध्ये बघा मित्रांनो अशी प्रश्न नक्की विचारली जातात बघा तुम्हाला. त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आहे, बरोबर, काय आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती. आता बघा इथे दिली तुम्हाला उंची आहे, इथे दिलेलं आहे पाया, क्षेत्रफळ विचारलं. बघा काय करायचं मित्रांनो, यात तुम्हाला दोनाने भाग जाणारी कोणती तरी एक संख्या मिळेल, एक तर ही असेल किंवा ही असेल. ओके, जी मिळाली तिला भाग देऊन टाका. बघा चाराला दोनाने भाग द्यायचा. ओके, काय तर याला निम्मे करून टाकला, हा झाला दोन, आणि ह्या दोनाने याला गुणून टाकायचे, दोन गुणिला पाच, पाच दुने झाला दहा, तर आन्सर असणार तुमचे दहा चौरस सेमी, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार. Okay, clear, easily answer. Okay, चला अजून प्रश्न घेऊया. बघा अजून प्रश्न घेऊया की ज्याने तुम्ही क्लिअरिटी मिळेल तुमची, बरोबर ना, कळतं ना मित्रांनो. ओके, अजून वेगळ्या पद्धतीने तुम्ही यालाच कसं सोडवू शकतात बघा. तर हा पाच आणि हा चार आहे ना, क्षेत्रफळ विचारलंय, चार गुणीला पाच करायचं, चार गुणीला पाच करायचं. बघा चार गुणीला पाच आणि भागायचं दोनाने बघा. ओके, काय मिळणार, चार पंचे वीस भागीला दोन बरोबर असणार दहा. यस, क्लिअर आहे. बस या प्रकारे तुम्ही या प्रश्नालाही इझिली सॉल्व्ह करून घेणार बघा. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतोय, दिलेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती, की ज्याच्यामध्ये बघा हा एक त्रिकोण दिलाय, मग याच्यात बघा मित्रांनो हा जो बी दिलाय म्हणजे पाया आहे हा पंधराचा, आणि हे उंची सॉरी हा किती आहे वीस आहे, आणि हा आहे बघा पंधरा. ओके, बघा मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे मागच्या याच्यातच सांगितलं ना, कोणती तरी एक संख्येला निम्मे करून टाका. बघा याला मी निम्मे करणार, हीच निम्मे होणार, हा झाला दहा, दहा ने गुणलं बघा पंधराला किती, पंधरा गुणिला दहा किती मिळणार, पंधरा आहे दीडशे म्हणजे एकशे पन्नास. म्हणजे तुमचं आन्सर किती मिळणार, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके, काय असेल मित्रांनो आन्सर, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. कळतंय ना? किंवा वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करायचंय बघा, सरळ पंधरा गुणिला वीस करायचंय बघा, पंधरा गुणिला वीस करा भागीला दोन करा. बघा काय होणार, पंधरा दुने तीस म्हणजे हा तीस आणि तो शून्य, तीनशे भागीला दोन किती येणार एकशे पन्नास, बरोबर. मग एवढं मोठं करण्यापेक्षा डायरेक्ट इथेच दोनाने एका संख्येला भागायचं, राहिलेल्यांचा गुणाकार करायचे, तुमचं आन्सर तुम्हाला मिळून जाणार, बरोबर. चला बघा पुढचा प्रश्न बघा, आता नवीन प्रश्न मित्रांनो. ओके, असे बऱ्याचशा प्रकारचे एक एक टाईप मित्रांनो तुम्हाला मी क्लिअर करून देणार, पूर्ण आणि पूर्ण फक्त ट्रिक्स. ओके, हा बघा, एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ तीनशे बावन्न चौरस सेमी आहे, त्यांच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंपैकी एक बाजू बावीस सेमी तर दुसरी बाजू किती? काय म्हटलंय बघा, आता क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि त्यात एक बाजू दिलेली आहे तर दुसरी बाजू किती, असा जर प्रश्न विचारला तर मित्रांनो काय करायचं बघा, चला क्षेत्रफळ लिहून घ्या बघा किती, तीनशे बावन्न. क्षेत्रफळ काय आहे तीनशे बावन्न. आता जी बाजू दिलेली आहे ना मित्रांनो बावीस, तिच्या निम्मे करायचा. बावीस ला जर दोनाने भाग दिला बघा आपण, बावीस ला दोनाने भाग द्यायचा किती, बे एक बे बे एक बी, अकरा मिळणार का? बरोबर, जी बाजू असेल त्याला दोनाने भाग देऊन द्यायची. मला मिळाला अकरा. सरळ सरळ मी अकराने याला भागणार, बघा काय मिळणार, अकरा त्रिक तेहतीस, उरले दोन, अकरा दुने बावीस, म्हणजेच आन्सर आहे बत्तीस सेमी. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके ना, बघा इतक्या सोप्या पद्धतीने आन्सर होणार, कळत आहे मित्रांनो. ओके, चला टेन्शन घेऊ नका, अजून प्रश्न घेऊया बघा, अजून प्रश्न घेऊया बघा. पुढचा प्रश्न, एका त्रिकोणाचा पाया तीस सेमी असून क्षेत्रफळ सहाशे तीस चौरस सेमी आहे, तर त्या त्रिकोणाची उंची सेमी मध्ये आहे किती असणार आहे बघा. ओके, चला बघा सरळ सरळ पहिले क्षेत्रफळ शोधायचं. क्षेत्रफळ किती, सहाशे तीस, घेतला बघा मी सहाशे तीस. आता बाजू पाहायची, म्हणजेच पाया दिलेला आहे तीस आहे ना, तीसच्या निम्मे केला, याला निम्मे केला किती मिळणार, पंधरा मिळणार, बरोबर. दोनाने भागायचं फक्त, अर्धा करायचा आणि त्या पंधराने याला भागून घ्या बघा किती मिळणार मित्रांनो. मग पंधरा चोक साठ, या साठामधनं तीन उरले, हा शून्य, पंधरा दुने तीस, म्हणजे आन्सर आहे बेचाळीस. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे बघा. क्लिअर काय, ऑप्शन नंबर सी बेचाळीस. ओके, हा चला परत अजून घेऊया बघा, अजून घेऊया बघा. एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ चाळीस चौरस सेमी आहे, त्यांच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंपैकी एक बाजू दहा सेमी असेल तर दुसरी बाजू किती असणार? बरोबर, सेम क्वेश्चन. चला बघा क्षेत्रफळ शोधा. क्षेत्रफळ आहे मित्रांनो चाळीस चौरस सेमी, महा घेतला मी चाळीस, बरोबर. आता बाजू शोधायची बघा, त्यातली एक बाजू दहा दिलेली आहे, मी याला दोनाने भागणार, मिळणार मला मित्रांनो पाच.
दोनाने भागलं तर काय मिळाला पाच. मी पाचाने सरळ सरळ याला भागून घ्या बघा, पाचा आठे चाळीस, किती आले पाचा आठे चाळीस, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर, ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे मित्रांनो. ओके ना, हा या प्रकारे तुम्ही मित्रांनो इझिली आन्सर करून घेणार बघा, भूमिती देखील तुम्हाला कठीण जाणार नाही. ओके, आणि मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला भरपूर सारी जर लेक्चर्स पाहिजे असतील तर मित्रांनो आपली एक ऑल इन वन बॅच आहे बघा, संपूर्ण गणित म्हणून. यामध्ये एकदम बेसिक पासनं मित्रांनो, एकदम बेसिक लेवल पासनं आणि एकदम कॉन्सेप्च्युअल, एकदम कॉन्सेप्ट मित्रांनो, फक्त ट्रिक्सच नाही तर कॉन्सेप्ट देखील क्लिअर करून दिला जाईल मित्रांनो. तो देखील आता ह्याची प्राइस ही नसून फक्त सहाशे एकोणपन्नास रुपये असणार. किती? सहाशे एकोणपन्नास असणार. यात तुमचं अंकगणित क्लिअर होणार, भूमिती क्लिअर होणार, बुद्धिमत्ता क्लिअर होणार, T C S I B P S pattern नुसार कालावधी सहा महिन्याचा असणार आहे मित्रांनो. ओके, पीडीएफ पण अवेलेबल होतील, रेकॉर्डेड लेक्चर्स ऑलरेडी अवेलेबल आहे. येणाऱ्या नऊ महिन्यांपर्यंत अजून भरपूर सारी लेक्चर तुम्हाला अवेलेबल होतील. ओके, सोबत बघा मित्रांनो इथे महाले सरांचं जे पुस्तक आहे मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स, त्याचे त्या पुस्तकाचे देखील विश्लेषण करून दिले तुमच्या अभ्यासात तुमची मदत म्हणून मित्रांनो. ओके, आणि दोनशे नव्याण्णव नसून तो फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. त्याच प्रकारे जे मित्रांनो राणे सरांचं संपूर्ण अंकगणित हे पुस्तक आहे ना, हे पुस्तक देखील मित्रांनो तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला प्रॅक्टिससाठी मदत करणारे हे पुस्तक देखील मित्रांनो सॉल्व्ह करून दिले. तीनशे नव्याण्णव नसून याची प्राइस मित्रांनो फक्त आणि फक्त आहे दोनशे नव्याण्णव रुपये. ओके, नऊ महिन्यांसाठी अवेलेबल असणार मित्रांनो. पीडीएफ मिळून जातील, तर रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि मित्रांनो अपडेटेड जे प्रश्न येतील ना मित्रांनो ते देखील तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील ह्या पुस्तकांमध्ये. ओके, तर मित्रांनो त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, सरळ सरळ बघा हे जे आपले ऍप आहे बघा, ओके, हे ऍप आहे बघा स्टडी विथ संदीप सर म्हणून, हे ऍप डाउनलोड करा प्ले स्टोअरला जाऊन. ओके, किंवा किंवा मित्रांनो अजून एक ऍप आहे बघा आपले संदीप सर अकॅडमी म्हणून, काय तर संदीप सर अकॅडमी म्हणून, संदीप सर अकॅडमी म्हणून जरी सर्च केलं ना मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरला तर तुम्हाला त्या ठिकाणी आपलं ऍप मिळून जाणार. ओके, नाही काही मित्रांनो जर जमत असणार तुम्हाला तरीही तर मला या नंबरवरती संपर्क साधायचा बघा, नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी साठ झिरो सहा ह्या नंबरवरती मित्रांनो मला कॉन्टॅक्ट करा. या नंबरवरती तुम्ही मला हाय जरी पाठवलं तर मित्रांनो मी तुम्हाला लिंक पाठवून देईन. ओके, चला तर मित्रांनो, मग अशाच नवीन नवीन ट्रिक्स घेऊन येऊया मित्रांनो. अशाच नवनवीन ट्रिक्स तुम्हाला अजून भेटतील, त्यासाठी बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जेव्हाही अपलोड होणार त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. ओके, चला तर मग आजचं हे सेशन या ठिकाणी थांबवूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.